ज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर महाराजांना प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो. महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती आज आपल्या संपूर्ण नांदेड शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा होत आहे. नांदेड शहरातील कवठा या परिसरामध्ये महात्मा बसवेश्वरांचा भव्य असं पुतळा आहे. या पुतळ्याच्या ठिकाणी आम्ही दरवर्षी लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर व अन्नदान वाटप हा उपक्रम राबवत असतो. आणि हा उपक्रम राबवत असताना महात्मा बसवेश्वरांचे विचार हे समाजापर्यंत जावे, महात्मा बसवेश्वरांची विचाराची जयंती ही साजरी व्हावी, महात्मा बसवेश्वरांचे विचाराला समाज प्रेरित व्हावा, हा आमचा सर्वांचा मूळ उद्देश आहे. आणि याच उद्देशानं ही जयंती आम्ही एका वेगळ्या आगळ्या आणि एक प्रेरणादायी उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत आहोत. सर्व वैद्यकीय प्रतिनिधींचा खूप चांगला सहकार्य या महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवामध्ये लाभलेला आहे. तर पुनश्च एकदा मी सर्वांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. महात्मा बसवेश्वर महाराज की
जगज्योती क्रांती सूर्य महाराज की जय.